काव्ययोग काव्य संस्था पुणे आयोजित पहिले विद्यार्थी कवी संमेलन स्वामी विवेकानंद विद्यामंदिर उरुळी कांचन येथे संपन्न झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती स्मिता डिव्ही, प्रसिद्ध कवी साहित्यिक कविराज विजय यशवंत सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कवी संमेलन संपन्न झालं. बावन्न विद्यार्थ्यांनी काव्य सादरीकरण स्पर्धेत सहभाग घेतला होता. या स्पर्धेतून अंतिम फेरीत दहा जणांची निवड झाली. त्यातच पाच बालकवी पुढील राज्यस्तरीय साहित्य संमेलनासाठी निवडण्यात आले. आकर्षक बक्षिसे देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. प्राध्यापक शरदचंद्र काकडे यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. प्रसिद्ध कवी गीतकार श्रीराम घडे यांनी बहारदार काव्यरचना सादर करून सादरीकरण कसे करावे याचे प्रात्यक्षिक मुलांना दिलं. तसेच कविता म्हणजे काय, कविता लेखन करताना काय जबाबदारी असते आणि कोणकोणत्या गोष्टी साहित्यिक मूल्य कवितेत आवश्यक आहेत, कविता सादरीकरण कसे वाचावे याचे सखोल मार्गदर्शन कविराज विजय सातपुते यांनी केलं. सदर स्पर्धेचं परीक्षण प्राध्यापक शरदचंद्र काकडे देशमुख आणि कविराज विजय सातपुते यांनी केलं आहे. स्वागतगीत, प्रास्ताविक आणि मुलांचा उत्स्फूर्त सहभाग यांनी सदर कवी संमेलन यशस्वी झालं. सर्व कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बोटकर वैशाली शाळेतील शिक्षकांनी केलं. काव्ययोग काव्य संस्थांचे अध्यक्ष योगेश हरणे यांनी केलं असून उपस्थित शिक्षकांचा देखील यावेळी अक्षरधन देऊन संस्थेतर्फे सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांना नवीन व्यासपीठ मिळावं तसेच विद्यार्थी कवी घडावा यासाठी केलेला पहिला उपक्रम यशस्वीरित्या पार पडला, असे काव्ययोग काव्य संस्थेचे अध्यक्ष यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. सदर कार्यक्रमाचं आयोजन वंदना ढोले, दुरकर करुणा, कांचन विद्या शाळेतील शिक्षकांनी केलं. तसेच आभार भालेराव चेतना शाळेतील शिक्षकांनी केलं.